नमस्कार, राहूल नवघरे याच्यावर याच्या 27व्या वाढदिवसानिमित्त माझं एक गाणं आहे, उगवली सकाळ सुंदर सकाळ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया उगवली सकाळ सुंदर सकाळ एक गाणं. उगवली सकाळ सुंदर सकाळ, उगवली सकाळ सुंदर सकाळ, काळ काळ आलाय सोन्याचा काळ, उगवली उगवली हिऱ्या मोत्याची सकाळ, नटलाय रंगलाय सजलाय राहूल नवघरे, आलाय आलाय खुशीचा आनंदाचा काळ, आलाय आलाय खुशीचा आनंदाचा काळ, उगवली सकाळ सुंदर सकाळ, उगवली सकाळ सुंदर सकाळ, काळ काळ आलाय सोन्याचा काळ, खगतरू छान छान डोलती कोकिळा तालावर गाती, खगतरू छान छान डोलती कोकिळा तालावर गाती, निसर्ग सारे नटती थटती, आलाय आलाय सर्वांच्या मौजमजेचा काळ, आलाय आलाय सर्वांच्या मौजमजेचा काळ, उगवली सकाळ सुंदर सकाळ, उगवली सकाळ सुंदर सकाळ, काळ काळ आलाय सोन्याचा काळ, सुंदर त्याचा बाणा देखना देखना तो किती देखना, सुंदर त्याचा बाणा देखना देखना तो किती देखना, चतुर अपार शहाणा कौतुक करती अपार निसर्ग जना, आलाय आलाय सुखाचा काळ, आलाय आलाय सुखाचा काळ, उगवली सकाळ सुंदर सकाळ, उगवली सकाळ सुंदर सकाळ, काळ काळ आलाय सोन्याचा काळ, काळ काळ आलाय सोन्याचा काळ. वाढदिवस वाढदिवस एका पाखराचा रत्नांचा करंजाचा, वाढदिवस वाढदिवस एका पाखराचा रत्नाचा करंजाचा, टायगर टायगर राजाचा, 27वा वाढदिवस राहूल नवघरे पाटलांचा, मजेचा आनंदाचा आलाय काळ, मजेचा आनंदाचा आलाय काळ, उगवली सकाळ सुंदर सकाळ, उगवली सकाळ सुंदर सकाळ, काळ काळ आलाय सोन्याचा काळ, काळ काळ आलाय सोन्याचा काळ, गुणाने चांगला रूपाने चांगला, गुणाने चांगला रूपाने चांगला, कष्टाळू मेहनती बुद्धीने टणटण चांगला, मायाळू दयाळू गुणवत्तेचा कलाकौशल्यांचा बंगला, आला आला आनंदाचा काळ, आला आला आनंदाचा काळ. उगवली सकाळ, सुंदर सकाळ, उगवली सकाळ, सुंदर सकाळ. काळ काळ आलाय सोन्याचा काळ, काळ काळ आलाय सोन्याचा काळ. यश लाभो, भरगच्च यश लाभो, कीर्ती हो, अपेक्षा त्याच्या पूर्ण हो. यश लाभो, भरगच्च यश लाभो, कीर्ती हो, अपेक्षा त्याच्या पूर्ण हो. सुखमय, आनंदमय, रंगमय, मजेदार त्याचे जीवन हो. सजला सजला सौभाग्याचा काळ, सजला सजला सौभाग्याचा काळ. उगवली सकाळ, सुंदर सकाळ, उगवली सकाळ, सुंदर सकाळ. काळ काळ आलाय सोन्याचा काळ. उगवली उगवली हिऱ्या मोत्याची सकाळ. नटलाय, रंगलाय, सजलाय राहूल नवघरे, आलाय खुशीचा आनंदाचा काळ, आलाय खुशीचा आनंदाचा काळ. उगवली सकाळ, सुंदर सकाळ, उगवली सकाळ, सुंदर सकाळ. काळ काळ आलाय सोन्याचा काळ, काळ काळ आलाय सोन्याचा काळ. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.